आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
नमस्कार. आष्टा शहराची ग्रामदैवत चौंडेश्वरी देवी तिचा भावई उत्सव जवळपास महाराष्ट्र आणि कर्नाटकमधले हजारो भाविक या उत्सवात सामील होतात आणि अतिशय श्रद्धेने आणि भक्तिभावाने हा सगळा उत्सव पार पडतो. या उत्सवाला हजारो लोक सहभागी होत असताना जी भावना असते ती आष्टीकरांची भावना प्रचंड पवित्र आणि देवीच्यासाठी लीन होणारी, तल्लीन होणारी आहे. माझ्या आष्टेकरांना आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकातून येणाऱ्या सर्व भक्तांना या निमित्ताने मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.